कोर्टातील काम संपवून मी बाहेर पडलो आणि लगेच टांगेवाली माझ्या भोवताली गोळा झाली प्रत्येकजण म्हणायला ला लागला चला साहेब आपला टांगा आहे त्यातच एक नव्याने आला व जणू काय मी त्याचे रोजचेच घेराय काही अशा थाटात बोलू लागला आपला टांगा आहे साहेब चला घोड्यासमोरचे गवत उचलून टांग्यात टाकीत आणखी एक जण म्हणाला टांगा तयार आहे साहेब सगळ्यांची गंमत मी बघत होतो टांग्यातून जायचं नाही असा आधीच मनाशी मी विचार केला होता त्यामुळे टांगेवाले भरमसाठ पैसा मागतील आणि नाईला ते आपल्याला द्यावे लागतील अशी भीती नव्हती टांगेवाले अनेक आणि गिरायक मी एकटाच मी एकाला सहज विचारले काय घेशील रे दंतोलीचं सव्वा रुपया द्या साहेब जाऊ द्या आपल्याला टांगाच नको असे म्हणून काही बोलता ताकतो न बोलता मी तसाच पुढे चालू लागलो पण दोन पावले टाकतो न टाकतो तोच एक टांगा माझ्या उजव्या बाजूला येऊन उभा राहिला त्याचवेळी टांगेवाल्याचे शब्द कानी पडली बसा साहेब काय घेशील आपण जे द्याल ते घेईन नाही नाही तो काय घेशील आधी सांग आपण द्याल ते घेईन साहेब मला झगडा तंटा नाही आवडत घरासमोर हुजत नको चाळीस पैसे देईन मी पटेल तर चल नाही तर नको आपण द्याल ते खुशीने घेईन साहेब बसा मी टांग्यात बसलो टांगा चालू लागला मला नवल वाटली एका टांगेवाल्याने मला सव्वा रुपया मागितला गिराईकाला आडूनच धरायचे धोरण ठेवले तर सव्वा रुपया मिळतोही त्यांना आणि जरी सव्वा रुपया न मिळाला तरी निदान ऐंशी पैशांना तरी कुठे मरण नाही मग हा टांगेवाला इतक्या थोड्याशा पैशावर यायला कसा तयार झाला मला याचे आश्चर्य वाटले मी त्याला सरळ विचारले एवढ्या थोड्याशा पैशात तो माझ्यासारखं गिराईत पत कसं पत्करलं साठसत्तर पैसे गमून बसलास तू गोष्ट अशी आहे साहेब आपण विचारलं म्हणून सांगतो ह्या महागाईनं भाव तर खूप वाढले आम्ही वीस पंचवीस पैशात जिथं जात होतो तिथं आज रुपयाच्या खाली हटणार नाही भाड्या लोकांना अडवलं तर पैसा देतील साहेब पण राजे खुशी नाही तुम्हाला दिला आहे साहेब पण तुमची मिळकत वेताची असणार मी हे म्हणतो मुन म्हणून राग मानू नका जिथे पैसे मिळवायचे तेथे खूप मिळून घेतो पण प्रत्येक वेळेला माणसाला आडवावं असं नाही वाटत आता त्या वकील साहेबाकडं पहा असे म्हणून त्याने अंगुली निर्दर्शन केले कोसावर घर आहे मना टांगेवाल्यांना शिवाय देत चाललेले असतील पैसा चांगला मिळतो त्यांना पण देण्याची नियत नाही आपल्याला इच्छा असून देणं जमत नाही म्हणून मी आलो मी त्याचे उत्तर ऐकलो जरा गंमत वाटली पहिल्यांदा तर रागही आला मातारा उदारपणा दाखवत आहे आपल्या मोठेपणाने मला भरण्याचा प्रयत्न करतो आहे जास्त पैसे माझ्या हातून सुटावे हाही उद्देश असेल अशा रीतीने बोलण्यात असे मला वाटले पण असेही वाटले कोणाच्या भलेपणाचा का संशय घ्यावा खरं त्याचे हे विचार नसतील कशावरून टांगेवाल्यांनी मला विचारले किती दिवस झाले आपल्या वकिलीला वकील, वकील साहेब झाली दोन तीन वर्षं ठीक चालली आहे ना वकिली ठीक कशाची मिळतं पोटापुरतं आपलं लग्न झालंच असेल छे छे अजून लग्न झालं नाही माझं नाही केवढ्या विस्मयाने तो म्हणाला आणि पुढे बोलला माझ्या मुलाचं लग्न होऊन तर चार वर्षे झाली काय करतो आपला मुलगा वकील झाला आहे तो पण फॅक्टरीमध्ये काम करतो असं पगार चांगला मिळत असेल जी हा पण त्यानं तसलं काम करावं हे मला बरं वाटत नाही मग तो साहेब झाला की बस मग यात कठीण काय आहे सहज होता येईल त्याला एखाद्या बड्या माणसानं हाताशी धरलं तर ठीक गरीबाला कोण विचारतो या जगात फक्त दोन प्रकारचे लोक आहेत साहेब अमीर आणि गरीब माझ्या घराजवळ एक हिंदू परगार आहे गरीब होता मॅट्रिक पास झाला फर्स्ट क्लासात पण त्याला कोणी मदत केली नाही त्याचा बापही वारला पोरगा माझ्या खुशीत पडून हमसाहमशी रडला माझ्याच मुलाबरोबर शिकला आहे तो आता तो मलाच बाबा म्हणतो फॅक्टरीत काम करतो तोही या दुनियेत गरिबांशी कोणी संबंध ठेवत नाही मग तो हिंदू असो की मुसलमान असो माझा मुलगा चिंतामनला आपला भाऊच मानतो माझा पोरगाही भला आहे शिकला आहे पैसाही कमवतो तो कधीकधी मला म्हणतो आबाजान आता सोडा हे काम सुट्टी त्या टांग्याला आता विश्रांती घ्या तुमचा पोरगा आता कमवायला लागला आहे पण मी ऐकत नाही त्याचं बोलणं पोरगा आपल्या परी ठिकत सांगतो पण टांगा सोडून देऊन मी काय करू म्हाताऱ्या जनावरांप्रमाणे घरात पडून राहणं तर बरं वाटत नाही कधी हा म्हणतो कधी ना करतो पण तोही समजून घेतो बुडे मिया आपण तर आपल्या पोराला खूप चाहता पोरगा शिकला आहे वकील झाला आहे आज पगारही चांगला मिळवतो असे कित्येक बाप आहेत की जे आपल्या पोरांना वाढवतात मोठं करतात त्यांच्यावर पैसा खर्च करतात आणि अशा रीतीने वाढलेल्या पोरगांना पैसा मिळू लागला की त्यांना धुंदी चढते आपला पोरगा मानतो आपल्याला किटांगेवाला म्हणून जे नाही देवाची दया आहे आल्लाचा आशीर्वाद आहे भटाने नेक आहे माझा पोरगा रस्त्याने टांगा हकत हो असताना एखाद्या वेळी तो मला भेटतो वाटेतच माझी चौकशी करतो बरोबर दोस्तही असतात एखादा दोस्त मधूनच विचारतो काय रे तुझा या टांग्यावाल्याशी काय संबंध तर माझा पोरगा सांगतो माझे वडील आहेत ते माझा मुलगा मला मानतो ही आनंदाची गोष्ट मी एक मामुली टांगीवाला पण श्रीमंताहून श्रीमंत आहे हे शब्द बोलत असताना बुडेमी यांच्या यांच्या शब्दाशब्दामधून अभिमान उचंबळत होता घर आले म्हणून मी टांगा थांबवायला सांगितली खिशातून रुपयाची नोट काढडीओ मियाजीच्या हातावर ठेवली साठ पैसे त्यांनी मला परत केले आणि टांगा जागचा हल्ला तो दिशेनासा होईपर्यंत मी पाहतच राहिलो